नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण पौष्टिक आणि स्वादिष्ट असे करवंदाचे लोणचे कसे करणार ते पाहणार आहोत. फ्रेंड्स, असे लोणचे बघता क्षणी तोंडाला पाणी सुटते. हे साठवणीचे करवंदाचे लोणचे वर्षभर छान टिकते. फ्रेंड्स, करवंदामध्ये व्हिटॅमिन सी, कॅल्शियम आणि फायबरचे प्रमाण भरपूर असते. करवंदाच्या सेवनाने रोगप्रतिकारशक्ती वाढते, तसेच त्वचा निरोगी राहते. फ्रेंड्स, तसेच मळमळ, उलटीचा त्रास होत असल्यास यावर करवंद अत्यंत गुणकारी आहे. चला तर मग असे पौष्टिक करवंदाचे लोणचे कसे करायचे ते पाहू. यासाठी अर्धा किलो करवंद स्वच्छ धुवून घ्यायची. आता हे करवंद कोमट पाण्यात अर्धा तास बुडवून ठेवायची. अर्ध्या तासानंतर या करवंदाचा चीक आणि त्याचे देठे काढून घ्यायची. फ्रेंड्स, कोरड्या खोकल्यामध्ये करवंदाच्या पानांचा काढा करून प्यायल्यास आराम मिळतो. तसेच उन्हात सतत काम करणाऱ्यांची तहान भागत नसल्यास पिकलेले करवंद चघळून त्याची बी काढून खाल्ल्यास फायदा होतो. रोज मूठभर पिकलेले करवंद खाल्ल्यास रक्ताची कमतरता दूर होते आणि हेमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. आता ही साफ केलेली करवंद स्वच्छ नॅपकिनने पुसून घ्यायची. ही पुसलेली करवंद एका मोठ्या भांड्यात काढायची. करवंदाच्या लोणच्यासाठी 4 लिंब चिरून त्याचे बिया काढून घ्यायची. कढईत एक मोठा चमचा मोहरी भाजून घ्यायची. अर्धा चमचा मेथ्या भाजून घ्यायच्या. पाववाटी मोहरीची डाळ हलकी परतून घ्यायची. मोहरीची डाळ करपायला नको इतपत हलकी भाजून घ्यायची. आता हे भाजलेले जिन्नस एका डिशमध्ये काढून थंड करून घ्यायचे. भाजलेले जिन्नस एका मिक्सर जारमध्ये घालून बारीक करून घ्यायचे. आता हा वाटलेला मसाला करवंदामध्ये घालायचा. फ्रेंड्स, या रेसिपी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता यात पाववाटी न भाजलेली मोहरीची डाळ घालायची. 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर घालायची. अर्धा चमचा हिंग घालायचा. अर्धा चमचा हळद घालायची. 2 चमचे मीठ घालायचे. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे.
फ्रेंड्स, पिकलेल्या करवंदाच्या सेवनाने बराच वेळ भूकही लागत नाही, त्यामुळे वजनही कमी होण्यास मदत होते. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आता या करवंदामध्ये लिंब पिळून रस घालायचा. लिंबाचा रस घातल्यावर हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. अर्धा किलोच्या करवंदाच्या लोणच्यासाठी 4 लिंब लागणार आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. अर्धी वाटी तेल गरम करायचे. आता या तेलात 1 चमचा तिखट घालायचे आणि हे गरम तेल करवंदामध्ये घालायचे. करवंदाचे लोणचे छान मिक्स करून घ्यायचे. मला या ठिकाणी थोडे कमी तेल वाटले म्हणून आणखी अर्धी वाटी तेल गरम करून करवंदाच्या लोणच्यामध्ये घातले. एकूण 1 वाटी तेल करवंदाच्या लोणच्यासाठी लागले आहे. आता हे करवंदाचे लोणचे छान मिक्स करून घ्यायचे. वर्षभर टिकणारे करवंदाचे लोणचे तयार आहे. तयार झालेले हे करवंदाचे लोणचे स्वच्छ कोरड्या केलेल्या काचेच्या बरणीमध्ये भरायचे. लोणचे भरताना अधूनमधून थोडे थोडे मीठ भुरभुरायचे. लोणचे भरताना अधूनमधून मीठ भुरभुरल्यास लोणचे खराब होत नाही. बरणीत लोणचे भरून झाल्यावर बरणी टिश्यू पेपरने स्वच्छ पुसून घ्यायची. हे लोणचे मुरायला 8 ते 10 दिवस लागतात. पौष्टिक व चटपटीत वर्षभर साठवणीचे करवंदाचे लोणचे तयार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली का? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल.
पहा फ्रेंड्स, 8 दिवसानंतर मुरलेले लोणचे खमंग आणि लालसर दिसत आहे. तेलाचा तवंग छान आला आहे. तेलामुळे लोणचे खराब होत नाही. असे लोणचे बघता क्षणी तोंडाला पाणी सुटते. लागेल तेवढे लोणचे घेऊन बरणी स्वच्छ पुसून झाकण घट्ट लावायचे. चटपटीत, पौष्टिक, खमंग वर्षभर साठवणीचे करवंदाचे लोणचे तयार आहे. धन्यवाद.